नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 28 डिसेंबर 2024च्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्रात नव्याने घोषित केल्या गेलेल्या जिल्ह्याचे नाव काय आहे? याचे उत्तर आहे उदगीर जिल्हा, महाराष्ट्रातील 37वा जिल्हा तर मराठवाड्यातील 9वा जिल्हा. प्रश्न क्रमांक दुसरा, नव्याने घोषित झालेल्या उदगीर जिल्ह्याचा RTO number काय आहे? याचे उत्तर आहे MH 55. प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्रात कुठे बनाना क्लस्टर पायलट हा केळी या फळावरील प्रकल्प उभारला जाणार आहे? याचे उत्तर आहे जळगाव जिल्ह्यात. प्रश्न क्रमांक चौथा, महानुभाव पंथाचा देशातला सर्वात पहिला आश्रम कोणी स्थापन केला होता, ज्याला नुकतेच 100 वर्षे पूर्ण झाली आहे? याचे उत्तर आहे 1923 साली अमरावतीत कारंजेकर बाबा यांनी स्थापन केला होता. प्रश्न क्रमांक पाचवा, वर्धा श्रमिक पत्रकार संघाच्या ज्येष्ठ पत्रकार सुरेश धोपटे स्मृती पत्रकारिता पुरस्काराचे पहिले मानकरी कोण ठरले आहेत? याचे उत्तर आहे चंद्रशेखर बोबडे. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याशी संबंधित 5 चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.